सत्तेगाव बसचा टायमिंग सायंकाळी साडेपाचचा असून देखील ही बस स्थानकावर न आल्याने अक्षरशः शालेय विद्यार्थी बसची वाट पाहत तात्काळत बस स्थानकावर उभे होते अखेर आपले विद्यार्थी अजून घरी का आले नाही या चिंतेत असलेल्या पालकांनी अक्षरशः बस स्थानक गाठले तर सर्व विद्यार्थी स्थानकावर आढळून आल्याने पालकांमध्ये संताप दिसून आला तब्बल दोन तास लेट बस ही आगारात दाखल झाली तरी वारंवार आमची बस लेट येत असल्याचा आरोप यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी केला अखेर लेट आलेल्या बसमध्ये बसून बस विद्यार्थी आपल्या गावाकडे रवाना झाले मात्र बस नेहमीच लेट होते उद्या काही अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न देखील पालकांनी उपस्थित केला आहे माझे नाव साक्षी बाजीराव झाले मी जनते शाळेत शिकती बस साडे पाच चा टायमिंग आहे साडेसात वाजता आमचा एक नाही रोजच आहे सगळे मुली तर रोज वाट बघतात ते सांगता का ट्रॅफिक मध्ये बस आढळून सत्यगाव हिंगारा मुखेड या था ही ह्या गाडीचा टायमिंग साडेपाच वाजता भिंडारा मार्गे साडेपाचचा टायमिंग आहे आमचे लहान लहान मुलं या ठिकाणी शाळेत येतात आत्ता संध्याकाळचे साडेसात वाजले आज ता आज गाडी आली नाही या ठिकाणी आम्ही या मुलं अजून ती साडेपाचची गाडी आलेली नाही आहे अजूनपर्यंत सा साडेसात वाजले आता इथं अजून हे मुलं इथं आहे घरची वाट बघताय तिकडं बिबट्या आलेलं आहे आणि ह्या मुलांना रस्ता सोडून दोन दोन किलोमीटर शेतामध्ये मळ्यात राहत्या आणि नको त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये घडून राहिल्या आणि इथं या आगाराचा एवढ्या आगाराचा सावळ्या गोंधळ इथं उडूवडची उत्तरे दिली जातात इथं शासनाने दखल घ्यावी आणि जी गाडी आहे या वेळा गाडी वेळच्या वेळी पाठवावी आणि या मुलींवर जो होणारा अन्याय हा दूर करावाशी मी विनंती करतो माध्यमाच्या तुमच्या विनंती करतो आणि या आगाराचा मी निषेध